बीड लोकसभा मतदारसंघासाठी भाजपा महायुतीच्या अधिकृत उमेदवार म्हणून आपली उमेदवारी दाखल करण्यासाठी भाजपाच्या राष्ट्रीय सचिव तथा परळी वैजनाथची लेक असलेल्या पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांनी 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या व परळीचे आराध्य दैवत असलेल्या प्रभू वैद्यनाथाचे मनोभावे पूजा अर्चा केली, अभिषेक केला, दर्शन घेतले व प्रभू वैद्यनाथाचे आशीर्वाद घेऊन आपले नामनिर्देशनपत्र दाखल करण्यासाठी त्या बीडकडे रवाना झाल्या. यावेळी वैद्यनाथाची पूजा करताना त्यांच्यासमवेत त्यांचा मुलगा आर्यमान, त्याचबरोबर भगिनी खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे, ॲडव्होकेट यशस्वीताई मुंडे आदी उपस्थित होते. मनोभावे वैद्यनाथाची पूजा करून प्रभू वैद्यनाथाचा आशीर्वाद घेऊन त्या आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
वामदेवाय नमो, ज्येष्ठाय नमो, श्रेष्ठाय नमो, रुद्राय नमो, कालाय नमो, विक्रमाय नमो, बलाय नमो, अघोरेभ्यो नघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः
सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते आसमुद्रेभ्यः.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. भगवान भवानी शंकरवा अघनो स्वामिन्द्र त्वां बृहस्पते त्वां मोघदेशो कंकणं सर्वांगे गन्धाः पान्तु सोमङ्गलं चास्तु अक्षदाः पान्तु आयुष्यमस्तु.
स्वस्ति न इन्द्रो
सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं चोवा चन्दनमेव च अभिर्प्रयक्षामि गृहान् परमेश्वर.